मित्रांनो, अलीकडचा काळ हा तंत्रज्ञानाचा काळ आहे. हे वाक्य आपण आहे ना म्हणून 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 अतिशय त्याला बोथट करून टाकलं. ही धार बोथट झाली. येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये या क्षेत्रामध्ये जर सुधारणा झाली नाही तर अक्षरशः लोक रस्त्यावर येतील अशी परिस्थिती आज आहे. मी बोलत आहे ए आय तंत्रज्ञान आणि त्या ए आयमुळं सर्वात जास्त फटका कोणत्या क्षेत्राला बसणार आहे? क्षेत्राला म्हणण्यापेक्षा पब्लिकला बसणार आहे, लोकांना बसणार आहे. जर या क्षेत्रातील लोकांनी सुधारणा केली नसेल तर या तंत्रज्ञानामध्ये, हे माझं म्हणणं नाही, अमेरिकेचा ओपन ए आयचे जे सी ई ओ आहेत सॅम ऑल्टमन यांचं म्हणणं आहे. ते काय आहे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि भविष्यामध्ये आपल्याला किती सतर्क राहण्याची गरज आहे हे सुद्धा आपल्याला कळून येईल. तर मी आहे नामदेव जानकर, Activenama या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. चला सुरू करूया. कॉम्प्युटरवरती काम करत असताना किंवा मोबाईलवर काम करत असताना काही काही आपण गोष्टी काम करत असताना आपल्याला घंटो लागायचे, ते आता एका क्लिकवरती होत आहे. किती फास्ट होतंय आणि हे जे फास्ट झालेलं आहे, वेगवान झालेलं आहे, त्याचाच धोका आपल्याला वाढत चाललेला आहे. एकेकाळी भविष्यामध्ये कल्पनावत वाटणारी ही तंत्रज्ञानाची देणगी आज सत्यात जरी उतरली असली तरी पण सामान्य लोकांसाठी ही गोष्ट खूप आव्हानात्मक आणि सुरक्षेसाठी धोकादायक बनत चाललेली आहे. तर आपण बोलत आहोत ए आय विषयी. ए आय हा दैनंदिन जीवनाचा लोकांचा भाग बनत चाललेला आहे. छोट्या छोट्या गोष्टीसाठी लोक टूल वापरत आहेत आणि त्याचा फायदा घेत आहेत. पूर्वी इमेज एडिटिंग, व्हिडिओ बनवणे ह्या गोष्टी त्या एडिटिंगसाठी किती वेळ लागायचा, आता एका क्लिकवरती आपल्याला एका मिनिटामध्ये सगळं काही तयार होऊन येतं. ह्या छोट्या छोट्या गोष्टी ए आय लोकांना आळशी बनवत चाललेला आहे आणि लोक याचा वापर करत चालले आहेत, ते अधीन होत चाललेले आहेत. याचाच फायदा सायबर गुन्हेगार घेत आहेत. यामुळे सायबर गुन्हेगारीचे प्रमाण खूप वाढलेले आहे ए आयमुळं. आणि ए आयची ही कल्पना आहे जी काही फॉरवर्ड लोक आहेत यांनाच हे माहीत आहे आणि सामान्य लोकांना ए आयविषयी बऱ्यापैकी माहिती नसल्यामुळं याचा फायदा सायबर गुन्हेगार घेत आहेत. म्हणूनच सामान्य लोकांसाठी हे ए आय धोकादायक बनत चाललेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. येणाऱ्या काळामध्ये या क्षेत्रामध्ये मी आताच तुम्हाला सांगितलं की येणाऱ्या क्षेत्रामध्ये या क्षेत्रामध्ये जर सुधारणा झाली नाही तर लोक रस्त्यावर येतील, लोक भिकेला लागतील, लोक गरीब होतील.
ते क्षेत्र कोणते आहे? तर बँकिंग आणि फायनान्शियल सेक्टरमध्ये. अलीकडे या सेक्टरमध्ये ए आयचा दुरुपयोग वाढत चाललेला आहे. आणि हे माझं म्हणणं नाही, तर ओपन ए आयचे सी ई ओ सॅम ऑल्टमॅन यांचं म्हणणं आहे, अमेरिकेचे आहेत ते. तर बँकिंग सिस्टमसाठी आपल्यासाठी एक वॉर्निंग आहे की आपल्याला ए आयपेक्षा हुशार बनलं पाहिजे, तेव्हा कुठं आपण या सायबर गुन्हेगारापासून सुरक्षित राहू. अमेरिकेतील फेडरल रिझर्व्ह कॉन्फरन्समध्ये ऑल्टमॅन, जे की सी ई ओ आहेत ओपन ए आयचे, त्यांनी सांगितलं की सध्याची जी बँकिंग प्रणाली आहे ती अतिशय कमकुवत आहे, अजिबात स्ट्रॉंग नाही. जर या सिस्टममध्ये, या बँकिंग प्रणालीमध्ये, या फायनान्शियल सेक्टरमध्ये जर सुधारणा केल्या नाही तर सायबर गुन्हेगार सहजपणे लोकांच्या खात्यावरती डल्ला मारू शकतील, असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे बँकांनी बँकिंग क्षेत्रामध्ये आपली सिस्टम आहे ती अतिशय अपडेट ठेवणं खूप गरजेचं आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, आपल्याला ए आय जितकं सोपं, साधं, सरळ वाटतं तितकं ते आपल्याला गोंधळात टाकणार आहे आणि आपल्यापेक्षा हे सायबर गुन्हेगार जे असतात ते कितीतरी चाणाक्ष असतात, हुशार असतात. तर त्यापासून सावध राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला माहिती आहे, डीप फेक आणि व्हॉइस क्लोनिंग हे एक नवीन विषय आलेला आहे अलीकडच्या काळामध्ये, डीप फेक आणि व्हॉइस क्लोनिंग. तर ए आयवर आधारित हे डीप फेक व्हिडिओ बनवले जातात, त्याचबरोबर व्हॉइसमध्ये सुद्धा क्लोनिंग केलं जातं. हे व्हॉइस क्लोनिंग इतकं अस्सल वाटतं की अनेकदा खरं काय आणि खोटं काय ह्याचा पत्ताच लागत नाही. हे समजणं खूप कठीण जातं. पूर्वी सुरक्षित मानलं जाणारं जे होतं व्हॉइस प्रिंट ऑथेंटिकेशन, ते सुद्धा अलीकडच्या काळामध्ये अयशस्वी होताना दिसत आहे. ओपन ए आयचे सी ई ओ सॅम ऑल्टमन यांच्या म्हणण्यानुसार पुढच्या काळामध्ये फेस रिकग्निशन सुद्धा ए आयमुळं गोंधळात टाकलं जाऊ शकतं. फेस रिकग्निशन म्हणजे बघा, या ए आयनं किती मोठा जगामध्ये बदल केलेला आहे. किती गोष्टी बदलत जातील याचा विचार आपल्याला करावा लागेल. बघा, जनरेटिव्ह ए आय तर काय करतं, हे जे लुटारू असतात, हे जे सायबर गुन्हेगार असतात, त्यांना स्क्रिप्ट लिहून देणं, त्यांच्यासाठी बनावट कॉल करणं, खोटी कागदपत्र तयार करणं, यासाठी हे जनरेटिव्ह ए आय त्यांना मदत करत असतं. हे तंत्रज्ञान गुन्हेगारांना अधिक आणि घातक बनवत चाललेलं आहे असं वाटत नाही का तुम्हाला? ऑल्टमॅन यांच्या म्हणण्यानुसार तंत्रज्ञान गुन्हेगारांना अधिक स्मार्ट बनवत चाललेलं आहे, घातक बनवत आहे. ते म्हणतात की फसवणूक आता इतकी स्मार्ट झालेली आहे की पारंपरिक उपाय हे आता पुरेसे राहिलेले नाही. त्यामुळे आता ए आयमार्फत चोरी करणं सहज सोपं झालेलं आहे, हे आपण नाकारू शकत नाही. गुन्हेगार या ए आयचा वापर अतिशय घातकपणे करत असलेले दिसून येतं. म्हणून या ए आयला चोर म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असं वाटण्याची परिस्थिती आहे. ए आय शाप की वरदान याविषयी तुम्हाला विचार करण्याची गरज आहे. आणि हे आपण ए आयचा वापर करायचं नाही जर ठरवलं तरी जगभरातील इतर देश वापर करतच राहणार आणि त्यांच्या वापराला तोंड देण्यासाठी आपल्याला सुद्धा ए आयचा सहारा म्हणजे मदत घ्यावी लागणार. ओ एकूणच काय, या ए आयमुळं ए आयचं एक स्पर्धा तयार होणार आहे आणि त्यांच्या ए आयपेक्षा आपलं ए आय अधिक सक्षम करण्यावरती जगाचा जगातल्या लोकांचा भर असणार आहे भविष्यामध्ये. त्यामुळं ए आयला नाकारूनही चालणार नाही आणि स्वीकारलं तर ते अधिक सक्षमपणे स्वीकारता आलं पाहिजे. त्याचं जी आपले सिस्टम आहेत आपल्या त्या ए आयच्या नुसार अपडेट झाल्या पाहिजे, तरच आपल्याला या ए आयचा भविष्यामध्ये उपयोग होऊ शकेल. अन्यथा ए आयच्या तुलनेत आपण जर अपडेट नाही ठेवलं स्वतःला तर आपण मात्र गंडवले जाऊ शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.